सातवा दिवस यात राजकीय भाषा बोलत नाही उमेदवार उभा करायचे म्हणत नाही पाळायचं सुद्धा म्हणत नाही तीनही गोष्टी म्हणत नाही परत आपली विचारवर जे राजकीय तीही करायची नाही म्हणतोय पाचवी गोष्ट मला माझ्या मा समाजाला राजकारणा द्यायचं नाही हेही सांगून टाकले पण आता संधी दिली नंतर नंतर मी राजकीय भाषा बोलतो आता बंद घ्या आता जबाबदारी कुणाची देवेंद्र फडणवीसची आरक्षण देण्याची जबाबदारी आता देवेंद्र फडणवीस साहेबांची आता मी आरक्षण देऊ शकत नाही असं म्हणायचं नाही तू जर तसं म्हणलं तुम्ही तुम्ही म्हणतो त्यांना तुम्ही जर म्हणली मी आता आरक्षण देऊ शकत नाही तर भाजप म्हटला मराठा सुद्धा तुमच्या बाजूला राहणार नाही आणि जर कदाचित तुम्ही मला पाणी पी मानायचं नाही आता आणि तुम्हाला नाही गफराय झालं तुम्हाला माया येते कामं सोडून कुणी भेटायला नाही कोणी कामं सोडून भेटायला नाही मी एकटा खबर यायचा तुमच्याला एकासाठी लढायला हे मला तयार आहे सांगत मग हरकत नाही पण आता हे माय आजूबाजूचे सांगत मला सगळ्या राज्यातून फोन येत आम्ही येणार गाव लोक काय घरी इकडं तरी करा घरी बसत नाही तर मग गावातले गावातले लोक गाण्या करू खूप इकडे निघाले अंधरवाडीकडे काम नसलं तरी आपण काम करून येऊ नका सगळं शांत राहा पण ह्यावढ्या वेळेस तुम्ही मला पाणी पि म्हणायचं न्याय पी नाही तुम्ही मला उपचार घ्या मनायचं निय बी घालणार आपल्या जाती एकदा त्यांना जटकी पुणे दाखवून दिली आणि दोन इत्या घरात तुम्हाला सांगायला जर पुणे नाही राहिलं किंवा तब्येत जास्तच खराब झाली आणि कशाने काही जर झालंच माझा एक शब्द ध्यान ठेवायचा कधीच सूर्य आहे तोपर्यंत बोलू द्यायचं नाही म्हणजे कधी कधी दिसून द्यायचा कधी सत्य आलं नाही पाहिजे लोक हा त्यांना सत्यत राहायचं असलं तर आमचं आरक्षण देऊन टाकायचं तुमचं राजकारण तुम्हाला लग्ना मला कळत नाही माझ्या समाजात गैर घ्यायला कसा समाजाला आरक्षण होईल आणि त्याला कसं कसं मोठा करायचं मी मोकला मोठल बघायचं माझ्या जातील कसं मोठा करायचं मला करायचं मी महा मोठं करतो राजकारणात गेलं तरच मोठं करता येतं हे खोट पण आहे राजकारणात गेलं तरच जात मोठी हे सगळं खोट आहे मी मोठली जात आरक्षणातून आणि त्याचे दुसरा आणखी एका बाजूला कसा मोठा करायचा मी मला चांगला माहिती मोठी जात मोठी कशी करायची काही कुणी माझ्या जातीला गेल्या शिकायची गरज नाही राजकारणात गेलं तरच मोठं होतं हे खोट आहे सगळं काही गरज नाही मी माझी जात तुम्हाला पाच वर्षाच्या आरक्षण दिल्यावर आरक्षण दिल, <laughs> आता दिलं की त्यानंतर पाच वर्षात सगळ्यात श्रीमंत मोठी जात करून टाकली शब्द आहे महाराष्ट्रामधून दाता काही गरज नाही भाऊ आता फडणवीसांवर सर्वांवरती आपण एवढे शिस्त फुडाय त्यांनी या संधीचं सोनं करावं मराठ्याला आरक्षण देऊन टाकावं मराठा आणि कुणबी एकाची अंमलबजावणी करून टाकायची सगळ्या सोयरीची करून टाकायची हैदराबादच्या सर तिन्ही गॅजेट लावून टाकायची सर सगळ्या राज्यात पुरा केशेच माग घ्यायचा कारण काही पूर आमच्या त्याच्यात नसून नाव आणले फुकट फाकट शाळा दोन तिथं चालवून त्या टाकलेले आणि मोठमोठे त्याच्यात वर्त त्यावर त्या सर सगळ्या मागे घ्यायच्या जे जे काय विषय आहेत आपले ते सगळे त्यांनी अंमलबजावणी करायची त्याचं राजकारण त्यांना लग्ना काही देणं घेणार नाही पण नाही दिलं गेल्या शेवटचा शब्द आपल्याला जर मी राजकीय भाषा बोलत नाही काही वापरला नाही शब्द जर नाही दिला ना मग माझा आपल्या नावाने फुळे साहेबांनी बोंबरायचं नाही कस का पळले काय झाले सुरेमध्ये येत मग नाही त्यामुळे त्यांनी त्यांचं पण समजून घ्यावा आणि त्याने रस्ता त्याला नाही अरे जात तुम्हाला आपल्या जातीचा आनंद ठेवायच शक्यतो व्हायचं दोनदा दोनदा तीनदा तीनदा खाजी काढायचं फसणार नाही जात एकावर अशी गुरु नाही करत जात फसत होईल मग काय करायचं इथून पुढे हुशार व्हा एका गोष्टीचे तिथे खाते करायच्या खाते मला शेअर आपण लगेच म्हणायचं दिले का बाबा दुसऱ्याला पाठा तिसऱ्याला पाठा आपण लगेच दाम का घेऊन पळत शेअर दिले ना ते मला फोन केला तिथे घेणार दिलं आणि मग मध्ये तो चुकला राह म्हणजे हाणा झाल्यावर त्याच्यामुळं पुढे गोष्टीचे इथून पुढे विचार करायचा उगाच लय जात आपली सोन्यासारखी जाते आपली आणि काही गरज नाही रे कोणाची पन्नास पंचावन्न टक्के राज्याची एकी आपली ना अंधार नाही सगळ्याला पूर्ण बोल सगळ्याला <स्कुणाँ>